अर्थसंकल्पातून खैरात वाटली जात असल्याचं म्हणत Jayant patil यांनी सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधलेला आहे. पाहूयात.
देशातल्या लोकसभेचा फटका एवढा मोठा आहे की एक म्हण आहे, चादर लगी फटने, खैरात लगी बटने. चादर फट गई है और इसीलिए खैरात बांटने की कोशिश हो रही है. यांना खात्री झालेली आहे की काही झालं तरी आता आपला पराभव आहे आणि म्हणून हा शेवटचा प्रयत्न सरकारने करून बघितला आहे.
औरंगजेब आणि yakub memon यांना मनाने ज्यांनी फादर मानलंय त्यांना चादरीशिवाय काय दुसरं दिसणार? आणि तुम्हाला मी सांगतो की लोकसभेमध्ये काय मिळवलंय त्यांनी? अरे जंग जंग पछाडले मोदी, मोदीजींना हटवायला, मोदीजी तर प्रधानमंत्री झाले आणि तुम्ही चाळीस पन्नास वरून नव्याण्णव वर पोचले. म्हणजे तुम्ही पेढे कसले वाटताय येड्यासारखे? म्हणजे तुम्ही हरले म्हणून पेढे वाटताय का? एवढ्या वर्षांनी विरोधी पक्षनेतापद विरोधी पक्षनेतापद मिळाले म्हणून पेढे वाटताय?
हे गाजराची पुंगी ज्याला म्हणतो, वाजली तर वाजली नाही तर मोडून खाल्ली, हा गाजरांचा अर्थसंकल्प आहे. गाजर दाखवण्याचा प्रकार आहे. आर्थिक तरतूद याच्यामध्ये कुठेही दाखवलेली नाहीये आणि त्याच्याबद्दल आम्ही जशी माहिती आम्हाला मिळेल तसतसं येत्या काही दिवसांमध्ये सगळ्यांशी सल्लामसलत करून आम्ही त्याच्यावरची मतं मांडूच. पण आर्थिक तरतूद कुठून आणणार? मोदी देणार आहेत का पैसे? मोदी पैसे देणार आहेत का?
कुछ लोग कहते हैं ये चुनावी जुमला है, लेकिन ये चुनावी जुमला नहीं है. ये कोई कहते गाजर है तो बोले ये महाराष्ट्र विकास का गजर है. ये निश्चय और निर्धार का अर्थ संकल्प है, इतना ही मैं कहूंगा.
उपमुख्यमंत्री ajit pawar रोखठोक.